म्हाडा मुंबई मंडळ सोडत 2024 मधील 370 सदनिकांच्या विक्री किमती 10 ते 25 टक्क्यांपर्यंत कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि अर्ज स्वीकृतीसाठी देखील 19 सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या निर्णयामुळे म्हाडाच्या चालू मुंबई मंडळाच्या सोडतीतील घरांच्या किमती तब्बल 10 ते 40 लाखांपर्यंत कमी झाल्या आहेत. जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून घेण्यात आलेला निर्णय आणि कोणत्या घरांसाठी आता किती किंमत मोजावी लागेल. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. म्हाडा मुंबई मंडळातर्फे मुंबईतील 2030 सदनिकांच्या विक्रीसाठी सोडतपूर्व अर्ज प्रक्रिया सुरू आहे. या सोडतीमध्ये मुंबईत विखुरलेल्या गृहनिर्माण प्रकल्पातील घरांचा समावेश आहे. ही घरं अत्यल्प उत्पन्न गट, अल्प उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट आणि उच्च उत्पन्न गटातील नागरिकांना उपलब्ध आहेत. या संगणकीय सोडतीत विकास नियंत्रण नियमावली 33(5) व 33(7) व 58 अंतर्गत पुनर्विकास प्रकल्पातून म्हाडाला विकसकांकडून गृहसाठा म्हणून प्राप्त झालेल्या 370 सदनिकांच्या विक्री किमती कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये अत्यल्प उत्पन्न गटातील सदनिकांच्या किमती 25 टक्क्यांनी, अल्प उत्पन्न गटातील सदनिकांच्या किमती 20 टक्क्यांनी, मध्यम उत्पन्न गटातील सदनिकांच्या किमती 15 टक्क्यांनी तर उच्च उत्पन्न गटातील सदनिकांच्या किमती 10 टक्क्यांनी कमी करण्यात येणार आहेत. दरम्यान या संबंधित पूर्वीच्या जाहिरातीतील योजना क्रमांक 20 ते योजना क्रमांक 99 मधील घरांचा यामध्ये समावेश आहे. या निर्णयामुळे आता या योजनेतील घरांच्या किमती 10 ते 40 लाखांनी कमी होतील असा अंदाज आहे. आता पाहूयात नेमक्या किमती उत्पन्न गटानुसार किती रुपयांनी घटणार आहेत ते ग्राफिक्सच्या माध्यमातून. अत्यल्प उत्पन्न गटातील घरांच्या किमती 25 टक्क्यांनी कमी होतील, म्हणजेच अंदाजे 38 लाखांचं घर हे 28,50,000 किमतीला मिळेल. 42 लाखाचं घर हे 31,50,000 मिळेल. अल्प उत्पन्न गटातील घरांच्या किमती या 20 टक्क्यांनी कमी होतील, म्हणजेच 43 लाखांचं घर 34 लाख, 45 लाखांचं घर 36 लाख, 62 लाखांचं घर 49,60,000, 67 लाखांचं घर 53,60,000, 72 लाखांचं घर 57,60,000, 80 लाखांचं घर 64 लाख, 1 कोटींचं घर 80 लाख तर 1 कोटी 75 लाखांचं घर 1 कोटी 40 लाखांमध्ये मिळेल. मध्यम उत्पन्न गटातील घरांच्या किमती 15 टक्क्यांनी कमी होतील, म्हणजेच 2 कोटींचं घर हे 1 कोटी 97 लाखांना तर 3 कोटींचं घर हे 2 कोटी 55 लाखांना मिळेल. उच्च उत्पन्न गटातील घरांच्या किमतीत 10 टक्क्यांनी कपात करण्यात येईल, म्हणजेच 4 कोटींचं घर हे 3 कोटी 96 लाख, 5 कोटींचं घर 4 कोटी 95 लाख तर 7 कोटींचं घर हे 6 कोटी 93 लाखांना मिळेल.
सुधारित किमती मुंबई मंडळाद्वारे लवकरच म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळावरून तसेच प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर करण्यात येईल, अशी माहिती म्हाडानं दिली आहे. त्यामुळे लवकरच सुधारित किमतीनुसार आता अर्जदारांची संख्या देखील वाढण्याची शक्यता म्हाडाकडून वर्तवण्यात येते. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com यांच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.